प्रसिद्ध कीर्तनकार indurikarmaharaj यांनी जुन्नर येथे झालेल्या कीर्तनात आपली नाराजी आणि खंत व्यक्त केली आहे. मुलीच्या साखरपुड्याच्या प्रसंगी कपड्यांच्या खरेदीवरून सोशल मीडियावर झालेल्या ट्रोलिंगमुळे ते व्यथित झाल्याचे स्पष्ट दिसले. या ट्रोलिंगवर प्रतिक्रिया देताना indurikarmaharaj म्हणाले, मला एक सांगा, तुमची मुलगी असेल आणि तिच्या कपड्यांवर कोणी टिप्पणी केली तर तुम्हाला काय वाटेल? मुलीच्या साखरपुड्यात कपडे नवरदेवाकडचे घेतात की मुलीकडचे? मग कपडे कोणी घेतले असतील यावर एवढी चर्चा का करायची? अशी क्लिप टाकणाऱ्याला तरी लाज वाटली पाहिजे. ते पुढे म्हणाले, माणूस नालायक असावा पण किती असावा? या शब्दांत इंदुरीकर महाराजांनी ट्रोलिंग करणाऱ्यांवर तीव्र टीका करत त्यांना आत्मपरीक्षणाचा सल्ला दिला.
कॅमेरेवाल्यांनी आठ दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं. मला काय, मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केली, तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का मुलीकडचे घेतात? मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावा पण किती? आणि त्याच्यामुळे मी आता कटाळलो मारा. मी जवळजवळ आता दोन तीन दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाले एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्यात चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं लागत. माझ्यापर्यंत ठीक. मी आजही समर्थ आहे ना यांना उत्तर द्यायला. मला अजून दोन वर्ष आयुष्य आहे, मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदुरीकरलाच आली पाहिजे, त्याने कीर्तनं बंदच केली पाहिजे. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही काहीच बोला. हे त्याने बंद केले पाहिजे, त्याला लाज वाटली पाहिजे की.